मित्रांनो, महाराष्ट्रात शेतकरी म्हणजे राजा आणि जर इथला राजा अडचणीत असेल तर राजकारण शांत राहत नाही. आज राज्यात जी एक मोठी चर्चा आहे ती म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि त्यावरून सुरू झालेलं राजकीय युद्ध. आता हा विषय काही नवीन नाही, पण यावेळी तो वेगळा आहे, कारण यामागे आहे एकाच वेळी तीन चार राजकीय खेळाडूंचं दबावाचं राजकारण आणि त्याचा केंद्र आहे अर्थात Uddhav Thackeray. गेल्या काही महिन्यांपासून राज्यात अतिवृष्टी, गारपीट आणि पिकांचं मोठं नुकसान झालं. मराठवाडा असो, विदर्भ असो, पश्चिम महाराष्ट्र असो, सगळीकडे शेतकरी बुडाले. अशातच राज्य सरकारनं मोठ्या आवाजात सांगितलं एकतीस हजार कोटींचं मदत पॅकेज. पण मित्रांनो, इथे एक प्रश्न निर्माण झाला, हे एकतीस हजार कोटी कुणाला मिळणार, कसल्या निकषांवर मिळणार आणि सर्वात महत्त्वाचं, ही मदत म्हणजे कर्जमुक्ती आहे का सरकारचं फक्त आश्वासन? सरकारचं उत्तर आलं, आम्ही निकष ठरवतोय, लवकरच शेतकऱ्यांना मदत मिळेल. पण विरोधक म्हणाले ही मदत नाही, ही तर शेतकऱ्यांची फसवणूक आहे. Uddhav Thackeray यांनी गेले काही दिवस शांत राहून नंतर नेमकं टायमिंग पकडलं. बुधवारी राज्यभर निदर्शन आयोजित करून त्यांनी सरकारवर जोरदार हल्ला केला. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकाच घोषणेनं आवाज दिला, कर्जमाफी करा नाहीतर सरकार हाकला. Uddhav Thackeray यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट सांगितलं, शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कर्जमाफी हाच एकमेव मार्ग आहे. फक्त पॅकेज नाही, खरी माफी आहे. त्यांनी हे सांगतानाच एक मोठा राजकीय संदेशही दिला. Shivsena अजूनही जनतेच्या प्रश्नांवर उभी आहे आणि सत्तेत नसूनही लोकांसाठी लढत आहे. आता Mahayuti सरकारकडे बघूया. राज्य सरकार अधिक आर्थिक आधीच आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे. एकीकडे विकास प्रकल्पांचे डोंगर, दुसरीकडे कंत्राटदारांची थकीत बिलं जवळपास ऐंशी हजार कोटींची. त्यातच केंद्राकडून आलेला निधी कमी झाला आणि महसूल उत्पन्न घटलं. या सगळ्यात जर सरकारनं कर्जमाफी जाहीर केली तर हिशोब कोलमडेल, पण न केल्यास राजकीय नुकसान होणार हे सरकारलाही माहीत आहे. आता या परिस्थितीत Uddhav Thackeray यांनी राजकीय बुद्धिबळाचा प्यादा हलवला. त्यांनी थेट सरकारच्या दुखऱ्या नसेवर हात ठेवला, कर्जमाफी. ही फक्त शिवसेनेची लढाई नाही, या रणांगणात अजून तीन खेळाडू आहेत. शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि बच्चू कडूंचं प्रहार संघटन. शरद पवारांनी नुकतंच नाशिकमध्ये मोठं शक्ती प्रदर्शन केलं. बच्चू कडूंनी तर नागपूरपासून अमरावतीपर्यंत मोर्चे काढत सरकारला थेट इशारा दिला, कर्जमाफी द्या नाहीतर रस्त्यावर उतरू. यामुळे परिस्थिती अशी झाली आहे की सरकारला सगळ्या बाजूंनी घेराव आला. प्रत्येक नेता शेतकऱ्यांच्या नावानं सरकारवर निशाणा साधतोय आणि हीच खरी कोंडी आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, राज्यात लवकरच जिल्हा परिषद आणि नगरपंचायत निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांपूर्वी शेतकऱ्यांचा मूड ठरवेल कोणता पक्ष किती जमिनीवर आहे. जर सरकारनं कर्जमाफी दिली तर महायुतीला काही प्रमाणात दिलासा मिळेल, पण जर उशीर झाला तर Uddhav Thackeray, Sharad Pawar आणि Bachchu Kadu हे तिघं मिळून सरकारचा पाय हलवतील. राजकारणात वेळेचं महत्त्व असतं आणि Uddhav Thackeray यांना ही वेळ अचूक ओळखलेली आहे. ते म्हणाले, शेतकरी सुखी नसेल तर महाराष्ट्र सुखी राहू शकत नाही. ही ओळ फक्त भाषण नाही, ही आहे भावनिक जोड जी ग्रामीण मतदारांना भिडते. महायुतीतच काही अंतर्गत ताण निर्माण झाले. शिंदे गटातील काही आमदार म्हणतायत की कर्जमाफी दिलीच पाहिजे, तर भाजपमधील काही नेते म्हणतायत की राज्यात तेवढी आर्थिक क्षमता सध्या नाही.
फडणवीस यांना हे समजतंय की फक्त आर्थिक नाही तर राजकीय लढाई आहे. पण त्याच वेळी त्यांना हेही माहीत आहे की Uddhav Thackeray या मुद्द्यावरून पुन्हा आपला जनाधार वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. पाऊस थांबतो पण शेतकऱ्यांच्या डोळ्यातली पाण्याची धार थांबत नाही. त्यांना फरक पडत नाही की सत्ता कोणाकडे आहे, त्यांना फक्त अपेक्षा आहे त्यांचं आयुष्य थोडं हलकं व्हावं. आणि हेच समजून Uddhav Thackeray यांनी राजकीय शहमात सुरू केली आहे. ते आता फक्त विरोधक नाहीत तर स्वतःला लोकहिताचे नेते म्हणून सादर करत आहे. उद्धव ठाकरेंच्या shivsena पक्षाला पुन्हा जनतेत जागा निर्माण करायची आहे आणि कर्जमाफीची चळवळ त्यांच्यासाठी सोन्याची संधी आहे. आता सरकारकडे दोनच मार्ग उरले आहेत, एकतर तातडीनं ठोस कर्जमाफी जाहीर करावी किंवा विरोधकांच्या रस्त्यावरच्या लढाईला तोंड द्यावं. पण जर सरकारनं वाट बघा असं सांगितलं तर ग्रामीण महाराष्ट्रात असंतोषाचा ज्वालामुखी पेटेल आणि त्याचा परिणाम फक्त निवडणुकांवरच नाही तर सत्य सत्तेवरही होईल. कधी कधी एका विषयातून नेता पुन्हा उभा राहतो. Uddhav Thackeray यांच्यासाठी कर्जमाफी ही केवळ शेतकऱ्यांची गोष्ट नाही, ही आहे त्यांच्या राजकीय पुन्हा एंट्रीची पहिली पायरी. शेतकऱ्यांच्या दुःखाला आवाज देऊन ते पुन्हा आपला राजकीय ब्रँड मजबूत करत आहेत. संवेदनशील, शांत पण ठाम नेता. राज्याचं राजकारण आता दोन भागात विभागलंय, एका बाजूला सरकारची आणि दुसरी बाजू जनतेच्या प्रश्नांवर बोलणाऱ्यांची. आणि याच कारणांमुळे कर्जमाफी हा विषय आता फक्त आर्थिक नाही तर राजकीय युद्धाचं रणांगण मानलं. मित्रांनो, पुढील काही आठवडे महाराष्ट्राच्या राजकारणात निर्णायक ठरणार आहे. कर्जमाफी मिळणार का, सरकार टिकणार का आणि Uddhav Thackeray यांची रणनीती Mahayuti ला किती महागात पडणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या अध्यायात आहेत. तोपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणाकडे लक्ष ठेवा, कारण इथं शेतकऱ्यांचं दुःख आणि नेत्यांचं गणित दोन्ही बदलतं प्रत्येक पावसासोबत. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.